अब की बार शेअर बाजारच्या माध्यमातून गेल्याच आठवड्यात 14 फेब्रुवारीला आमच्या तज्ज्ञांनी वर्तविलेला अंदाज अगदी तंतोतंत खरा ठरलाय. आमच्या तज्ज्ञांनी नफेखोरी करण्यास सांगितलं होतं. ते नक्की काय म्हणाले होते एकदा पाहाच.
मार्केटचा हा आठवडा संपला त्यावेळेस युएसचे प्रेसिडेंट जो बिडेन यांचं एक स्टेटमेंट आलं. त्यांच्या म्हणण्यानुसार रशिया युक्रेनवर ह्या 20-22 तारखेपर्यंत हल्ला करू शकतो. रशिया युक्रेन बॉर्डरवर युद्धाचे ढग जमा झालेले आहेत आणि प्रेसिडेंट जो बिडेन यांच्या स्टेटमेंटमुळे ते अधिक गडद झाले आहेत. ही खूप मोठी धोक्याची घंटा आपल्या व जागतिक बाजारावर आहे. त्यामुळे बाजारात ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्यावेळेस बेचना जरुरी आहे. जिथं नफा असेल तिथं नफा तो नक्की पदरात पडून घ्यावा. आणि जर या युद्धाच्या ढगामुळे क्रूड ऑइल वाढीस जे कंटिन्युअस चालू आहे ते कारणामुळे मार्केट जर गडगडले तर मंदीमध्ये चांगले शेअर्सची यादी आपली तयार ठेवा व ती 2 किंवा 3 टप्प्यात घेण्यासाठी आपली मनस्थिती तयार असू द्या.
आजच्या तारखेला रशियाने युक्रेनवर हल्ला केल्यानंतर मार्केट 2700 पॉईंट्सने घसरले आहे. घाबरून जाऊ नका. मार्केट स्थिर असो किंवा अस्थिर, तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी आमचे तज्ज्ञ दर आठवड्यात आपल्या भेटीला येत असतात. दरम्यान आगामी वाटचाल कशी असावी यासाठी पाहत रहा अब की बार शेअर बाजार.